मिरजमध्ये अंध कलाकारांचा अप्रतिम कला आविष्कार, रसिक श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अंध मुलांची कला बघून सर्वजण आश्चर्यचकित. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या सहकार्याने जय हिंद लोक चळवळ सांगली जिल्हा प्रस्तुत अंध एकता मित्र मंडळ मिरज यांच्या वतीनं आयोजित सप्तरंग ऑर्केस्ट्रा कार्यक्रम मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहात भरला. या ऑर्केस्ट्रामध्ये सर्व कलाकार अंध होते आणि कार्यक्रमाची खासियत म्हणजे अंध कलाकारांनी अंधासाठी आयोजित केलेल्या या सादरीकरणास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
कार्यक्रमाचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांमध्ये मिरज वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि तानाजी सातपुते यांचा समावेश होता. कार्यक्रमात पुण्याची पूनम गवळी, उस्मानाबादचे विलास शिंदे, अमरावतीच्या आरती कांबळे, नाशिकचे सिद्धार्थ बच्छाव, सांगलीचे सलमान शेख आणि अन्य अंध कलाकारांनी आपली कला सादर केली. कार्यक्रमाच्या वेळी अंधमित्र पुरस्काराचंही वितरण करण्यात आलं. डीवायएसपी प्रणील गिल्डा, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, तानाजी सातपुते, डॉक्टर नाथियाल ससे, वकील नितीन माने, डॉक्टर रियाज मुजावर, सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांना यासाठी सन्मानित करण्यात आलं. विशेष पुरस्कार म्हणून पाच वर्षाचा बुद्धिमत्ता असलेला राजरत्न प्रशांत कदम आणि मूकबधीर असून शासकीय नोकरी करणारे तथा ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करणारे नईम फिरोज शेख यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे महासचिव गोविंद पाटील आणि अब्दुल पठाण यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.